माढा लोकसभा मतदारसंघासह संपूर्ण देशामध्ये लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं असून शिवरत्नावरील मोहिते पाटील यांना भारतीय जनता पार्टीनं तिकीट नाकारल्यानं मोहिते पाटील कुटुंबियांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्हा संघटन सरचिटणीस धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षामध्ये शिवरत्न बंगल्यावर जाहीर पक्ष प्रवेश केला. या प्रवेशादरम्यान धैर्यशील मोहिते पाटील बोलताना नाव न घेता माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय आमदार रामभाऊ सातपुते यांच्यावर टीका केली आहे की फक्त मला एका माणसाला उत्तर द्यायचं आहे, आपण त्याला निवडून दिले. त्यांना मांडव्यात एक प्रश्न विचारला, मांडव्यात म्हणला सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला, ते मी फक्त अडीच वर्षात केला. मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलेत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचं आमच्या हातात आहे, असा माळशिरस तालुक्याच्या दलित मागासवर्गीय समाजातील आमदाराला नाव न घेता हिणवण्याचा प्रयत्न धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलाय. अशा प्रकारे एका सर्वसामान्य कुटुंबातील ऊसतोड मजुराच्या घरातून जन्मलेल्या दलित मागासवर्गीय कुटुंबातील आमदाराला धैर्यशील मोहिते पाटील यांनी हिणवलं आहे. परंतु माळशिरस तालुक्याचा आमदार इतर समाजाचा असता तर त्यांनी त्या आमदाराला हिणवण्याचा प्रयत्न केला असता का, याचं आत्मपरीक्षण धैर्यशील मोहिते पाटील यांनी करावं, अशी चर्चा संपूर्ण माळशिरस आणि सोलापूर जिल्ह्यात राजकीय वर्तुळात जोर धरू लागली आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.